क्षणभर थांबा आणि स्वतःला विचारा, तुमचं शरीर थकलं आहे की तुमचं मन? कारण शरीर विश्रांती घेतं, पण मन थांबत नाही. या अस्वस्थतेच्या आत एक शांत अस्तित्व आहे, तो म्हणजे आत्मा. राजयोग म्हणजे सर्व योगांचा राजा, कारण हा योग शरीरावर नाही, मनावर आणि आत्म्यावर काम करतो. आसन शरीर मजबूत करतात, प्राणायाम ऊर्जा वाढवतो, पण राजयोग मनाला दिशा देतो. जो स्वतःच्या मनावर विजय मिळवतो तोच खरा योगी. आपण शरीराला सर्वस्व समजतो, पण शरीर म्हणजे एक साधन आहे. जसं वाहन प्रवासासाठी असतं, तसंच शरीर आत्म्याच्या प्रवासासाठी आहे. शरीर जन्म घेतं, वाढतं, बदलतं, नष्ट होतं, पण आत्मा या सर्वांचा साक्षीदार आहे. खरा प्रश्न हा नाही की मी काय करतो, खरा प्रश्न आहे मी कोण आहे. राजयोग आपल्याला आत्मपरीक्षण शिकवतो. मी मन नाही, मी विचार नाही, मी शरीर नाही. मी आहे शांत, शुद्ध आणि जागरूक आत्मा. प्राण म्हणजे जगण्याची शक्ती. श्वास थांबला की शरीर थांबतं, पण श्वास गोंधळला की मन गोंधळतं. म्हणूनच श्वास आणि मन यांचा अतूट संबंध आहे. राजयोग सांगतो, श्वासावर ताण देऊ नका, फक्त त्याची जाणीव ठेवा. जाणीव आली की ऊर्जा आपोआप संतुलित होते. ध्यान म्हणजे जगातून पळ काढणं नाही, ध्यान म्हणजे जगात राहून आत शांत राहणं. डोळे बंद करा, श्वास नैसर्गिक ठेवा आणि मनाला एकच स्मरण द्या, मी आत्मा आहे. हा विचार मनाला थांबवतो. राजयोग साधूंसाठी नाही, तो त्या व्यक्तीसाठी आहे जी रागावर मात करू इच्छिते, जी ताणातून मुक्त होऊ इच्छिते, जी नात्यांमध्ये संतुलन शोधते. मन शुद्ध असेल तर कर्म शुद्ध होतात, कर्म शुद्ध असेल तर जीवन शुद्ध होतं. शांतता बाहेर शोधू नका, ती यशात नाही, संपत्तीत नाही, लोकांच्या मान्यतेत नाही, ती स्वतःच्या आत आहे. जेव्हा आत्मा ओळखला जातो तेव्हा भीती विरघळते. तुमचा प्रवास आज इथून सुरू होतो. फक्त पाच मिनिट, फक्त एक विचार, मी शांत आत्मा आहे. हेच राजयोग आहे. धन्यवाद. जर हा व्हिडिओ तुमच्या मनापर्यंत पोहोचला असेल, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.